माननीय पोलीस अधीक्षक संदीप यांनी अन्वेषण अवैध बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोलीस शिपाई केरोबा चव्हाण यांनी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली की निलेश मांगलेकर राहणार विठ्ठल नगर जत हा येथील साखर कारखान्याचे वजन काटाकडे जाणाऱ्या कच्च्या रोडवर त्याच्या कब्जातील अग्निशस्त्र बाळगून आहे मिळालेल्या माहितीप्रमाणे वरील पथक हे जत येथील साखर कारखान्याच्या मेन गेटकडून काटाकडे जाणाऱ्या कच्च्या रोडवर वॉच केला असता नेहमी बातमीप्रमाणे एक संशयित संघ रोडवर थांबलेला दिसला तसं त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिथापीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विकाव विचारले असतात त्याने त्याचे नाव निलेश मल्लिकार्जुन मांगलेकर वैवर्ष तेवीस राहणार विठ्ठलनगर जत असे सांगितले त्यावेळी त्यास त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात त्य एक देशी बनावटीचे पिस्तूल दोन जिवंत काडतुसे मिळून आली सदर देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतुसे बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा के केली असता त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे त्याने सांगितले लागली सदरचे अग्निशस्त्र आणि जिवंत काडतुसे पुढील तपासकामी पोलीस हवालदार अमर नरळे यांनी पंचांसमक्ष जप्त करून आरोपीविरोधात पोलीस शिपाई केरुबा चव्हाण यांनी जत पोलीस ठाणे येथे फिर्याद नोंदवून भारतीय शस्त्र अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करत आहे